अहो, काय झालं भाऊजी?
काय वहिनी, तुम्ही आलात नेमकं, मला बी एक तर लय आणलंय त्या बायांनी.
हाणलं वय?
अहो, तुम्हाला तर माहिती आहे ना, आता मी भविष्य बघतो, लोकांचं भविष्य सांगतो.
हा हा.
मग आता भविष्य बघायला हात हातात घ्यावा लागतो का नाही?
हा.
मग त्या बाईचा हातात हात घेतला मी फक्त भविष्य सांगायला.
हा.
अहो, कपडे धुत्यात तसा धुतला हो मला, काय सांगायचं त्या बायांनी.
असं होय. हातात हातच घेतला का, अजून काय केलं?
आता अजून काय करणार आहे? तर भविष्याच सांगत होतो.
हा.
हा, एवढं झालं फक्त की तिला हातात हात घेतल्यावर जरा मुलायम वाटला.
हा.
मी म्हणलं, बाई तुमचा हात किती सुंदर आहे, जरा हातात हात असाच घेऊन रावासा वाटतोय मला, एवढंच म्हणलो तरी धुतला मला.
तुला हा.
काय आता सांगायचं?
तुम्हाला ना तुम्हाला कुत्रीच्या आईवानी हाणायला पाहिजे म्हणून.
मग आता मी काय केलंय याच्यात काय?
हा.
मी काय केलंय असं काय बोललो मी तेव्हा?
कोणी सांगितलं होतं हातात हात घ्यायला?
मग घेतला, भविष्य बघायचं होतं न काय करणार?
मग पार वय झालं ना, पार वय झालं ना तुमचं पार.
अयो, वहिनी.
हा.
सगळ्याच हानी तेच मला.